जायखेडा गावातील विविध समस्यांच्या संदर्भात उपअधीक्षक नितीन गणापुरे यांना निवेदन. दिनांक 28 जून रोजी जायखेडा येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच ग्रामस्थांनी जायखेडा पोलीस स्टेशन तसेच उपअधीक्षक नितीन गणापुरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना निवेदन दिले. निवेदनात पुढील 5 मुद्दे नमूद करण्यात आले आहे. निवेदनात असे म्हटले आहे की 27 जून रोजी विकी आयरेच्या आत्महत्या प्रकरणी आरोपी होमगार्ड तुषार मोरे व इतर 3 जणांना तात्काळ अटक करावी व होमगार्ड या दलातून आरोपीस तात्काळ निलंबित करावे. गावातून राजवाड्याकडे जाणारा रस्ता हा PWDचा असून विनापरवानगी बंद करण्यात येतो, तो रस्ता बंद होणार नाही याची दखल घ्यावी. जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये कोणत्याही एजंटची लुडबूड चालणार नाही याची दखल घ्यावी. जायखेडा गावात कोणतीही लहान मोठी घटना घडल्यास तात्काळ चौकशी करावी. जायखेडा गावातील अवैध धंदे बंद करण्यात यावे. वरीलप्रमाणे मुद्दे असून याची दखल जायखेडा पोलीस स्टेशनने घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे. निवेदन देतेवेळी जायखेडा गावातील सामाजिक कार्यकर्ते नंदुभाऊ गोसावी, निवृत्ती गायकवाड, शरदभाऊ जगताप, डॉक्टर कपिल आयरे, एकलरे पोलीस पाटील किरण पाटील, ज्ञानेश्वर पाटील, महेश शेवाळे, दत्तात्रय शेवाळे, शिवम पंडित व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.